नमस्कार, चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहात काउंट फॉर्म्युला. काउंट फॉर्म्युला आणि त्याचे प्रकार. त्याचे प्रकार count, count A, count blank, count if, count ifs, count D असे वेगवेगळे फंक्शन्स आहेत आणि त्या वेगवेगळ्या फंक्शन्समधून हा काउंट फॉर्म्युला वापरला जातो. तर आपण प्रत्यक्ष तो काउंट फॉर्म्युला पाहणार आहोत. त्यासाठी हे वर्कबुक मी ओपन केलेलं आहे. तर हे एक टेबल आहे. या टेबलमध्ये काही संख्या लिहिलेल्या आहेत. तर आता आपण हे काउंट करणार आहोत. तर त्यासाठी आपण काउंट फॉर्म्युला वापरणार आहोत. Is equal to count, count आले, टॅबनी पुढे गेलो आपण आणि आता आपण इथे हे पूर्ण टेबल सिलेक्ट करणार आहोत. आता हे टेबल सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला काउंट मिळणार आहे. खरं तर काउंट म्हणजे काय, तर काउंट म्हणजे गिनती करणे किंवा मोजणे. त्याची बेरीज नाही आहे. आपल्याला इथे ज्या फिगर दिसतात यांची बेरीज करणार नाही आपण. तर गिनती करणार म्हणजे काय करणार, एक दोन तीन असे हे सगळ्या ह्या टेबलमध्ये ज्या फिगर्स आहेत त्या किती आहेत याची मोजणी करणार आहे. तर असा हा काउंट फॉर्म्युला आहे जो मोजतो, गिनती करतो, पण त्याची बेरीज करत नाही आहे. तर आता पाहूया आपण, एंटर करूया. हे पंधरा आले, तीन चार पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा आणि दहा आणि पाच हे पंधरा, असे पंधरा काउंट केले त्यांनी. तर हा काउंट आहे. आता काउंट ए पाहायचं म्हटलं तर आता हा काउंट फॉर्म्युला काय करतो, फक्त नंबर्स मोजतो, म्हणजे फिगर्स मोजल्या जातात. इथे जर आपण आता मी हे टाकलं, समजा मी इथं ए टाकला, इकडं बी टाकला, इथे सी टाकला आणि इथे डी टाकला. आता इथे आहेत ह्या फिगर्स आहेत, म्हणजे टेक्स्ट आहे इथे, हे टेक्स्ट आहे, हे टेक्स्ट आहे आणि बाकीच्या फिगर आहेत. पण ह्या काउंटने ते टेक्स्ट मोजले नाही, तो फक्त नंबर मोजतो. तर असा हा काउंट आहे. आता आपण पुढे जाऊया. पुढे काउंट ए असा फॉर्म्युला आहे. Is equal to C O U N T A, count A हा फॉर्म्युला आहे. पुढे गेलो आपण. आता आपण हे पूर्ण टेबल सिलेक्ट केलं. आता काय होईल पहा. तर हे पूर्ण टेबल सिलेक्ट केलं आणि मी एंटर मारलं तर इथं मात्र काउंट हा एकोणीस आला आहे. इथं पंधराचा आला होता, इथे एकोणीस आला. तर हा काउंट ए फॉर्म्युला काय करतो, नंबर्स आणि टेक्स्ट मोजतो, नंबर्स आणि टेक्स्ट मोजतो. तर असा हा काउंट ए फॉर्म्युला आहे. म्हणून त्याने पहिले प-, नंबर्स किती सेलमध्ये होते तर पंधरा, आणि आता टेक्स्ट कितीमध्ये आलेलं आहे, एक दोन तीन आणि चारमध्ये आले, पंधरा आणि चार एकोणीस असा काउंट त्याने दिलेला आहे. आता आपण पुढे वळूया पुढच्या काउंट ब्लँकसाठी. मी आता हे काढून टाकतो, हे टेक्स्ट काढतो, दोन ठिकाणी टेक्स्ट ठेवतो आणि हे इथलं नंबर पण काढतो. तर असा आता हे टेबल अशा प्रकारे राहिलेलं आहे आपल्याकडे आणि आपण इथे काउंट ब्लँक करणार आहोत. तर is equal to C O U N T blank, count blank आलं आपलं. पूर्ण टेबल सिलेक्ट केलं आपण, हे टेबल सिलेक्ट झालं आणि आता एंटर करूया. इथे आठच दाखवले त्यांनी, आठच दाखवले. तर आठ काय दाखवले त्यांनी, तर ब्लँक सेल दाखवलेत. काउंट ब्लँक हे नावच सांगते आपल्याला, तर तो ब्लँक काउंट करतो फक्त. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ हे ब्लँक काउंट केले. इथं त्यांनी टेक्स्ट काउंट केलं नाही किंवा नंबर पण काउंट केले नाही, ब्लँक काउंट केले. तर असा हा, अ, काउंट ब्लँक फॉर्म्युला आहे. पुढे जाऊया आपण. आता इथे आपल्याला काउंट if, count if हा फॉर्म्युला पाहायचा आहे. तर त्यासाठी मी इथे हे टेबल घेतलेलं आहे. हे काय टेबल आहे, वीकली सॅलरी अटेंडन्स शीट. तर इथे आपण वीकऐवजी दहा दिवसाचा डाटा घेतलेला आहे. दहा दिवसाचं काउंट करणार आहे आपण. तर एक ते दहा दिवस घेतलेले आहेत इथे आणि हे एम्प्लॉईज आहेत त्यांचे प्रेझेंट दिवस आणि ॲबसेंट दिवस असं मांडलेले आहे आपण ह्या याच्यात अटेंडन्स शीटमध्ये प्रेझेंट डे आणि ॲबसेंट डे याच्यात मांडलेलं आहे. तर आपल्याला आता याचे प्रेझेंट डेज काढायचे, पहिले पहिले प्रेझेंट डेज काढायचे आहेत आणि त्यासाठी आपण काउंट if हा फॉर्म्युला वापरणार वापरणार आहोत. तर equal to C O U N T count if इथे आहे, हा सिलेक्ट करूया आणि टॅबनी पुढे जाऊया. काउंट if, आता काउंट काय करायचं आहे तर हे एक कॉलम आपल्याला इथपर्यंत काउंट करायचं आहे. काउंट if, आता इथे काउंट जिथे इफ येतं तिथं कंडिशन आहे. तर हा ते ही पूर्ण लाईन आपण सिलेक्ट केलेली आहे. तर त्याची कंडिशन काय आहे, कंडिशन. आता इथे कंडिशन आपण टेक्स्ट मांडणार आहे म्हणून हे इन्व्हर्टेड कॉमामध्ये डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये घेणार आहे. काय प्रेझेंट डे मोजायचे तर याच्यात पी जे लिहिले ते मला काउंट करून दे. तर P inverted comma close. तर इथे काय करणार आहे, प्रेझेंट डेज मोजणार आहे आणि म्हणून आपण तिथे पी लिहिले, पी काउंट करून द्या आम्हाला. तर हे एंटर मारलं तर इथे सात दिवस त्याचे प्रेझेंट आहे. तर पहा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात दिवस प्रेझेंट आहे. तर आता आपण हे ड्रॅग करूया, सगळ्यांसाठी ते तो लागू होईल. हे झालं. तसंच ॲबसेंट डेज काढायचे आहेत आपल्याला, त्यासाठी equal to sign count if वापरणार आहोत. काउंट काउंट if हे इथे सिलेक्ट केलं, टॅबनी पुढे गेलो आणि आता काउंट इफला परत आपण हे सिलेक्ट करणार आहोत इथपर्यंत दहापर्यंत, कॉमा. आता आता आपल्याला काय करायचं आहे, count A absent, absent count करायचं आहे, ए एंटर. याचे दोन आहेत, एक दोन, दोन ॲबसेंट आहेत. हे आलं. आता पहा इथं वर्किंग डेज काढलेले आहेत, वर्किंग डेज काढलेले आहेत, वर्किंग डेज नऊ आहेत, हे सगळ्यांनाच लागू पडणार. वर्किंग डेज किती आहेत हे सगळ्यांना नऊ असणार आहे. आता इथे प्रेझेंट डे सात आले, ॲबसेंट डे दोन आले, सात आणि दोन नऊ हे बरोबर जमलं, म्हणजे हे बरोबर आपले निघालेले आहेत, आठ अधिक एक नऊ. तर अशा प्रकारे हा काउंट if formula जो काउंट करतो, फक्त जो नंबर काउंट करतो किंवा टेक्स्ट आपल्याला कंडिशनमध्ये दाखवलेलं ते काउंट केलं त्यांनी. तर अशा प्रकारे हा काउंट if formula वापरला जातो. पुढे जाऊया आपण. काउंट if नंतर काउंट इफ्स, म्हणजे त्याला हे इफ्स का लावलंय तर तो इथे काउंट इफमध्ये फक्त एक कंडिशन त्यांनी पाहिली. कुठली कंडिशन पाहिली, एक तर प्रेझेंटची पाहिली किंवा एक तर दुसरी फक्त दुसऱ्या याला एची पाहिली. म्हणजे तो हा एकच कंडिशन वाप वापरतो. एका वेळी आपण फॉर्म्युला लिहिला तर एक कंडिशन वापरतो. पण हा काउंट if जो आहे तो मल्टिपल कंडिशन वापरतो.
तर मल्टिपल कंडिशन वापरून आपल्याला उत्तर देतो. तर आता आपल्याकडे इथे एक टेबल आहे पहा. हे टेबल आहे, इथे कार्ड नंबर आहे, एम्प्लॉईचं नाव आहे, डेसिग्नेशन आहे त्या एम्प्लॉईचं आणि शिफ्टमध्ये इथं काम होतं, डे आणि नाईट शिफ्ट असं शिफ्टमध्ये काम होतं. आणि मशीन्स इथे ऑपरेट होतात, मशीन वापरल्या जातात, त्यांची सॅलरी इथे लिहिलेली. तर ह्या सगळ्या डा डाटामधून आपल्याला काय काढायचं आहे पहा. डे शिफ्टमध्ये काम करणारे, मशीन कोणतं वापरत आहे, ह्या मशीनवर काम करणारे किती एम्प्लॉई आहेत, डे शिफ्टमध्ये ह्या टॅपेज मशीनवर काम करणारे किती एम्प्लॉईज आहेत. तर आपण इथे फॉर्म्युला मांडणार आहे, count ifs is equal to count ifs. Count ifs इथं आहे, सिलेक्ट केलं, टॅपने पुढे गेलो. आता आपला क्रायटेरिया काय आहे, डे. डे कुठल्या कॉलममध्ये आहे तर शिफ्टमध्ये आहे. तर हे आपल्याला हा कॉलम पूर्ण सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे हा ही रेंज आली, कॉलमची रेंज आली. ही पहा, criteria range one, criteria range one ही रेंज आली. कॉमा केला. आता क्रायटेरिया वन द्या म्हणतोय तो, तर क्रायटेरिया वन हा आहे आपला डे, कॉमा. आता पुढे क्रायटेरिया रेंज टू मागितले त्यांनी, म्हणजे आता मशीन आहे हा क्रायटेरिया रेंज टू ही रेंज आहे. तर ही रेंज आपण सिलेक्ट करूया पूर्ण, ही पूर्ण रेंज सिलेक्ट झाली, कॉमा केला. आणि आता काय मागितलं, क्रायटेरिया टू. क्रायटेरिया टू काय आहे, टॅपेज मशीन आहे, त्याच्यावर क्लिक केलं आणि इथे आपण ब्रॅकेट क्लोज केलं, एंटर मारला. तर डे शिफ्टमध्ये डे शिफ्टमध्ये टॅपेज मशीनवर काम करणारे चार एम्प्लॉईज आहेत. तर डे शिफ्टमध्ये टॅपेज मशीनवर काम करणारे चार एम्प्लॉईज आहेत. हे एक टॅपेज दोन, डेमध्ये दोन, डेमध्ये तीन आणि डेमध्ये चार, असे चार एम्प्लॉई आहेत. पुढे नाईटला काम करतोय हा, हा नाईटला काम करतोय. तर असं ते उत्तर आलं. तर इथे काय केलं, दोन प्रकारचे क्रायटेरिया वापरले. ज्या क्रायटेरिया वापरलाय ती रेंज सिलेक्ट केली, त्या कॉलमची रेंज सिलेक्ट केली आणि त्याप्रमाणे हे उत्तर आलेले आहे आपल्याला. तर असं काउंट इफ्स हे मल्टिपल क्रायटेरियासाठी उपयोगी पडतं. आता आपण इथे अजून एक क्रायटेरिया मांडलेला आहे, डेसिग्नेशन, मशीन आणि सॅलरी. इथे तीन क्रायटेरिया घेतलेले आहेत आपण. तर आता आपण इथे उत्तर काढणार आहोत. Count if, C C O U N T, count if ifs हे चारला आलेलं आहे. सिलेक्ट केलं, टॅबनी पुढे गेलो आपण. तर आता पुन्हा आपल्याला इथे काय द्यायचं आहे? क्रायटेरिया रेंज द्यायची. डेसिग्नेशन कुठल्या कॉलममध्ये आहे? सीला, सी कॉलममध्ये आहे. इथून हे सिलेक्ट केलं आपण आणि कॉमा दिला. आता क्रायटेरिया रेंज झाली, क्रायटेरिया रेंज एक झाली. क्रायटेरिया काय आहे तर हा आहे ऑपरेटर, कॉमा. आता क्रायटेरिया रेंज टू, he range to काय मशीन आहे, तर मग मी मशीनचा हा कॉलम घेतला, हा पूर्ण आपण सिलेक्ट करूया. ही रेंज सिलेक्ट झाली, कॉमा, क्रायटेरिया टू, हे क्रायटेरिया टू आला आता. आता क्रायटेरिया टू दिल्यानंतर कॉमा दिला. आता पुढे आपल्याला विचारतो criteria range three. Criteria range three काय आहे? सॅलरी. सॅलरीचा हा कॉलम आहे, हा आपण सिलेक्ट केला, कॉमा दिला आणि हा क्रायटेरिया, ह्या तीन नंबर क्रायटेरियाचा तीन नंबर क्रायटेरिया रेंजमध्ये क्रायटेरिया काय आहे तर हा आहे. आणि आता आपण इथे क्लोज करणार आहोत. इथे दोन काउंट केले, म्हणजे असे किती ऑपरेटर आहे जे जुकी मशीन चालवतात आणि त्यांची सॅलरी चाळीस हजाराच्या वर आहे. असे किती ऑपरेटर आहेत जे जुकी मशीन चालवतात आणि त्यांची सॅलरी चाळीस हजाराच्या वर आहे. तर आता जुकी मशीन पाहूया. हा एक झाला. इथे डे किंवा नाईट असा शिफ्टचा प्रश्न नाही दिलेला. तर जुकी मशीनला हा एक चाळीसच्या वर झाला, जुकी मशीनला हा दोन चाळीसच्या वर झाला, जुकी मशीनला तिसरा आहे पस्तीस हजार, तो नाही येणार. जुकी मशीन चौथा आहे चाळीस हजार, चाळीस हजार पण येणार नाही, कारण आपण मोर दॅन फोर्टी थाउजंड असं म्हटलेलं आहे, म्हणून दोनच हे आलेले आहे. तर अशा प्रकारे आपण काउंट if formula हा मल्टिपल क्रायटेरियासाठी उपयोगी आणला जातो, तर ते पाहिलेले आहे आपण. आता आपण अजून एक पाहणार आहोत D count. D count D काउंटसाठी पण आपण हाच टेबल वापरतोय. इथे सुद्धा डेसिग designation operator, shift day, machine Juki आणि सॅलरी चार, सॅलरी पस्तीस, more than thirty five thousand असे हे क्रायटेरिया घेतलेले. आणि इथे आपल्याला त्याचं उत्तर काढायचं आहे, किती आहेत असे ऑपरेटर जे ऑपरेटर आहेत जे डे शिफ्टमध्ये काम करतात, जुकी मशीन चालवतात आणि पस्तीस हजाराच्या वर सॅलरी आहे, असे किती ऑपरेटर आहेत हे काढायचं आहे आणि ते आपण डी काउंट फॉर्म्युला वापरून काढणार आहोत. तर हा डी काउंट फॉर्म्युला आपल्या काउंट इफ्स जो फॉर्म्युला आहे त्याच्यापेक्षा वेगळं काम करतो आणि म्हणूनच तो डी काउंट वेगळ्या नावाने आलेला आहे. तर इथे इक्वल टू केलं आपण डी काउंट, डी काउंट आला, डी काउंट. आता डी काउंट आल्यानंतर इथे आपल्याला काय विचारले पहा, डाटाबेस. आता डाटाबेस देताना आपल्याला हा पूर्ण टेबल द्यावा लागेल हेडिंगसह. डाटाबेस हा पूर्ण टेबल दिला आपण, ओके, कॉमा. पुढे काय विचारतोय, फील्ड. आपल्याला काय विचारले, असे किती ऑपरेटर आहेत जे डे शिफ्टमध्ये काम करतात आणि जुकी मशीन चालवतात आणि त्यांची सॅलरी पस्तीस हजार आहे. तर आपला फील्ड काय आहे हे सॅलरी, म्हणून हे सॅलरी फील्डचं हेडिंग फक्त आपण घ्यायचे, सॅलरी फील्डचं फक्त हेडिंग घ्यायचे, पूर्ण हा ही रेंज आपल्याला घ्यायची नाही आहे, तिथे फक्त हेडिंग घ्यायचे, कॉमा. त्याच्यानंतर आपण क्रायटेरिया काय लावणार आहे, तर इथे क्रायटेरिया विचारणार. तर इथे क्रायटेरिया देताना आपल्याला हे पूर्ण द्यायचे, हे पूर्ण द्यायचे. हा क्रायटेरिया झाला आणि ब्रॅकेट क्लोज केलं. लक्षात आलं, इथं हा डी डी फॉर्म्युला जो आहे, डी काउंट फॉर्म्युला, तो इथं वेगळं काम करतो आणि इथे हे सगळं आप करायचं आहे, पण इथे त्यांनी काय वा-, विचारलं, डाटाबेस म्हणजे पूर्ण टेबल आपण मागितला, पूर्ण टेबल. आणि काय करायचंय, काय पाहायचंय तुम्हाला, हा मेन हे सॅलरी ज्यांची पस्तीस हजाराच्या वर आहे ते मेन पाहायचंय, हे फील्ड वापरायचं आहे आपल्याला. तर हे फील्ड वापरलं आणि क्रायटेरिया हा पूर्ण दिला. हे चारही कॉलम आहे, त्या कॉलममधल्या दोन्ही वळी आपण सिलेक्ट केल्या. म्हणजे डेसिग्नेशन काय आहे, ऑपरेटर, शिफ्ट डे, मशीन जुकी चालवतो आणि सॅलरी पस्तीस हजाराच्या वर आहे, हा क्रायटेरिया लावला आणि आता आपण एंटर करणार. तर असा एकच एम्प्लॉई आहे की जो ऑपरेटर आहे, डेमध्ये काम करतो, जुकी मशीन चालवतो आणि पस्तीस हजाराच्या वर सॅलरी आहे, डे शिफ्टमध्ये काम करतो आणि पस्तीस हजाराच्या वर सॅलरी आहे. तर असा एकच एम्प्लॉई आहे. तर अशा प्रकारे हे काउंटचे वेगवेगळे फॉर्म्युला जे आहेत ते वेगवेगळं काम करतात. तर आज आपण काउंटचे फॉर्म्युला जे आहे त्याचे विविध प्रकार पाहिले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.